नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक कोकणातली स्पेशल अशी रेसिपी बनवणार आहोत. योगायोगाने मी सध्या कोकणात असल्यामुळे ही भाजी कशी बनवायची किंवा कशी करतात हे मला कळाल्यामुळं मी हे तुमच्यापर्यंत तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. ही आहे तळलेल्या फणसाची भाजी आणि ही आहे शिजवलेल्या फणसाची भाजी. या दोन्ही भाज्या आपण बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. पहिल्यांदा आपण एक फणस घेतलं आहे. हे बघा, हे फणस आहे. फणस आपल्याला कच्चं घ्यायचं आहे. कच्चं म्हणजे कवळं पण घ्यायचं नाही, पिकलेलं पण घ्यायचं नाही आणि पाडाचं असतं ते पण घ्यायचं नाही. मीडियम असतं, ज्याची भाजी छान होते असं फणस घेतलेलं आहे आपण. आणि जेव्हा तुम्ही फणस बाजारामध्ये आणायला जाल तेव्हा त्याच्या देठाला कागद गुंडाळून आणा, कारण याच्यामधून जो चीक निघतो बाहेर तो चीक हाताला चिटकला तर खूप त्रास होतो, त्यामुळे कागद गुंडाळायचा त्याला. हे बघा, हे देठ आहे, याच्यातून चीक निघत, तोडल्या तोडल्या खूप जास्त चीक निघतो. आता तुम्ही जर बाजारातून आणणार असल्यामुळे त्याला चीक राहणार नाही शक्यतो, कारण हे आता शेतातलं तोडून आणलेलं असल्यामुळे त्याला चीक जास्त होता. चला आता आपण हे चिरून घेणार आहोत. फणस चिरणं खूप अवघड आहे थोडं. चला आपण त्याला चिरून घेऊया. चिरून घेतले, दोन भाग केले. हे बघा, याच्यातून असा पांढरा चीक निघतोय. आता याच्यावरची साल काढून घ्यायची आपल्याला. त्याआधी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हाताला पण तेल लावून घ्यायचं, सुरीला पण तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा जो चीक आहे तो आपल्या हाताला चिटकणार नाही. चला आपण तेल लावून घेऊ. दोन भाग केले. हे पहा, हाताला तेल लावलेलं आहे, सुरीला पण तेल लावून घेतलं आहे. त्याच्यामधला भाग काढून टाकायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला हे बाजूचं जे बाहेरची त्याची साल जी आहे ती काढायची आहे. हे पाशी काढून घ्यायची सगळी साल. मी म्हणलं ना, फणसाची भाजी करणं खरंच खूप अवघड आहे. भाजी खूप सोपी आहे, पण त्याची जी पहिली प्रक्रिया आहे ना ती थोडीशी अवघड आहे. काढून घेऊयात आपण. अशी साल काढून घ्यायची आहे वरची. तुम्ही सुरीनं घेऊ शकता, साल काडीनं पण घेऊ शकता.
हे बघा, अशी काढून घेतली. आता याच्यामधलं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ह्याचा काहीच उपयोग नाही आहे. हे बघा, याचा काहीच उपयोग नाही. याच्यामध्ये फणसाचं बी तयार होतं, जे आपण गरे खातो ते. आता याच्या आपल्याला बटाट्याप्रमाणे फोडी करून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये टाकायच्यात, कारण हे लाल पडतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्ये आपण याला थोड्या वेळ ठेवणार आहोत. भाजी बनवायला जितकी सोपी तितकी त्याची पूर्वतयारी अवघड आहे. बघा, अर्ध फणस चिरायला आपल्याला जवळजवळ अर्धा तास लागला. त्याची साल काढणं, त्याच्यावरचं सगळं व्यवस्थित खरडून काढणं, तरच भाजी छान होते. चला आता आपण त्याचे बारीक बटाट्याप्रमाणे तुकडे करून घेऊयात. फणस छान चिरून घेतलं आहे आपण. दुधी भोपळा जसा चिरतो आपण त्या पद्धतीने चिरायचे. बाहेरची साल काढायची, मधला गर काढून टाकायचा आहे आणि मध्ये जो मऊ भाग राहतो त्याची आपल्याला भाजी बनवायची. पहिल्यांदा आपण तळलेल्या फणसाची भाजी बनवणार आहोत. चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. एक वाटी फणसाच्या फोडी घेतल्यात, सुक्या लाल मिरच्या 4 घेतल्यात, कांदे घेतले 2, कढीपत्ता, कोथिंबीर, आले आणि लसूण, गरम मसाला, साखर, जिरे, मोहरी, मीठ, हिंग, तिखट, तेल. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, आलं लसूण, सुक्या लाल मिरच्या हे बारीक करून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. चला आता आपण फणसाच्या फोडी तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवले, तोपर्यंत ह्या फोडी आपण पाण्याच्या बाहेर काढून कॉटनच्या कपड्यामध्ये पाणी ह्याचं पूर्ण पुसून घ्यायचं आहे, स्वच्छ निथळून घ्यायचं आहे. कढई गरम झाली, तेल गरम करायला ठेवले.
मस्तपैकी तळून घ्यायचे मंद आचेवरती. मस्तपैकी लाल रंग आलाय, काढून घेऊयात आपण. हे बघा, सगळं तेल काढून घेतलं. एक चमचाभरच आपण तेल त्याच्यामध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. तेल तर गरमच आहे, चला फोडणी देऊया. पहिल्यांदा मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, वाटलेला मसाला, चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ, गरम मसाला, आणि तिखट एकत्र करून घेऊ. तळलेल्या फणसाच्या फोडी, साखर, थोडंसं पाणी, एकजीव करून घ्यायचा. 2 मिनिटं छान या ग्रेव्हीमध्ये शिजून घ्यायचा. वरतून कोथिंबीर.
गॅस बंद करून टाकायचा आहे. तळलेल्या फणसाची भाजी तयार आहे. आता आपण शिजवलेल्या फणसाची भाजी करणार आहोत. हे शिजवलेलं फणस साल काढून फोडी करून घेतले होते आणि शिजून घेतले. 3 शिट्टे केलेले आहेत, जास्त मऊ पण नाही करायच्या. आणि हे कडधान्य मी चवळी घेतली, तुम्ही पावटा घेऊ शकता, मूग घेऊ शकता किंवा मग मटकी घेऊ शकता. कोणतंही कडधान्य घेतलं तरी चालते किंवा सगळे कडधान्य मिक्स करून घ्यायचे असतील तरी पण चालतात. ओलं नारळ, नारळ थोडंसं जास्त घ्यायचं आहे, गूळ पण थोडासा जास्त घ्यायचा आहे, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या. हे आपण वाटण जे तळलेल्या फणसासाठी वाटण तयार केलं होतं, कांदा, आलं लसूण पेस्ट आणि सुक्या लाल मिरच्या याची आपण पेस्ट बनवून घेतलेली होती. त्याच्यातलीच अर्धी पेस्ट आपण ठेवलेली आहे. तेल, कोथिंबीर, हिंग, जिरे, मोहरी, मीठ आणि तिखट. चला मग ही भाजी आपण कशी बनवायची ती बघूयात. कढई गरम करायला ठेवली, तेल. आपलं फणस खूप कवळं होतं त्यामुळे आपण त्याच्यामध्ये बी निघलं नाही आहे, आठळ्या निघलेल्या नाही आहेत. पण जर थोडंसं पकलेलं असलं, म्हणजे जसं गाबुळं असलं तर त्याच्यामध्ये बी असतं. तशा वेळेस काय करायचं, ते बी पण उपयोगात आणायचं. त्या बियाचे पण काप करून भाजीमध्ये वापरायचे. जसं आता मी चवळी घेतलेली आहे तसंच ते कट करून कडधान्यासोबत ते पण घ्यायचे तरी चालतं. चला तेल गरम झाले, मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, कांदा लसूणाचं वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ, तिखट, आपण त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या हिशोबाने तिखट टाका. तेल सुटले चांगलं वाटणाला. आता त्यामध्ये आपण शिजवलेले फणस आणि चवळी कोणतंही कडधान्य चालतं, तुमच्याकडे जे असेल तेव्हा ते कडधान्य घेतलं तरी हरकत नाही. एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. एकत्र केलंय चांगलं. पाणी घाला आणि शिजवून घ्यायचे. तसं तर आपण फणस शिजवूनच घेतलेला आहे आणि चवळी पण रात्री आपण पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्यामुळे मऊ होऊन जाईल लवकर. आता यामध्ये गूळ, ओलं नारळ, परत एकत्र करून घ्यायचंय. ही कोकणातली रेसिपी असल्यामुळे फणस, नारळ हे सगळे पदार्थ वापरलेले आहेत. कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्याकडे जर घाई असेल तर तुम्ही काय करायचं, फणसाबरोबरच एका डब्यामध्ये कडधान्य पण शिजायला टाकायचे. आपली भाजी मस्त शिजलेली आहे. गॅस बंद करून टाकूया. अतिशय स्वादिष्ट अशी फणसाची भाजी तयार आहे. दोन्ही प्रकारच्या भाज्या आपल्या तयार आहेत. हे आहे तळलेल्या फणसाची भाजी आणि हे आहे शिजवलेल्या फणसाची भाजी. दोन्हीही भाजी अप्रतिम लागतात. ही भाजी तळलेल्या फणसाची भाजी शक्यतो तोंडी लावायला करतात आणि ही पोळीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खूप सुंदर लागते. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.